SCN न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी आहे, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त श्री गुरुदेव सेवा मंडळ सालोरा खुर्द येथे श्रीमद भागवत व ग्रामगीता ज्ञानयज्ञ सप्ताह दिनांक 3 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत आयोजित केला आहे. या ज्ञानयज्ञात दररोज हरिभक्तपरायण रायजीप्रभू शेलोटकर हे प्रवचन करणार आहे. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार असून यावेळी हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज, साध्वी सीमा दिदी यांची विशेष उपस्थिती राहणार आहे.
जय गुरुदेव. माझं नाव रायजीप्रभू शेलोटकर महाराज, श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी महोत्सव गेल्या 57 वर्षापासून या सालोरा ग्रामामध्ये हा सतत सुरू आहे. या गावाचा तालुका आणि जिल्हा अमरावतीच येतो आणि गेल्या अनेक वर्षापासून इथे गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी साजरी केल्या जाते आणि दरवर्षालाच ही सर्व गुरुदेव सेवा मंडळाची जी पदाधिकारी मंडळी आहे, उत्सव समितीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व जी मंडळी आहे यांच्या माध्यमातून दरवर्षाला ग्रामगीता सप्ताह घेतला जातो. परंतु काही महानुभावांच्या कल्पनेनुसार ग्रामगीतेसोबतच हे श्रीमद भागवत कथा, या वर्षाला शिवमहापुराणाची कथा ग्रामगीतेच्या या प्रवचनासोबत होत आहे. त्यासोबतच रात्रीला राष्ट्रीय कीर्तन, हरिकीर्तनाचे सुद्धा कार्यक्रम अनेक महाराज मंडळीचे या ठिकाणी होत आहे. काही व्याख्यान पण या ठिकाणी होऊन राहिलेले आहेत. आणि त्यासोबतच आज प्रवचनाची जर परिस्थिती पाहिली तर मंडपामध्ये 40, 50, 60 वर्षाच्या वरची मंडळी प्रवचन ऐकायला येत असते. परंतु ज्या तरुण मंडळीच्या खांद्यावर या देशाची धुरा आहे, ज्या तरुणांच्या खांद्यावर या गावाची धुरा आहे, ती सर्व तरुण मंडळी जी लहान मुलं आहेत ही मोबाईलमध्ये त्या फ्री फायरमध्ये गुंतलेली आहेत, त्या मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. म्हणून त्यांना कुठेतरी बाहेर काढावं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका ठिकाणी म्हणतात की साधन बदलाना होगा, घर घर यही गाना होगा. म्हणून मी थोडंसं साधन बदलवण्याचा प्रयत्न केला वंदनीय महाराजांच्या कृपेने. आणि गेल्या 25 वर्षापासून ज्या ज्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा करण्याकरता, रामकथा करण्याकरता, शिवमहापुराणाची कथा करण्याकरता आम्ही संपूर्ण संच मंडळीसहित जातो. तर त्या ठिकाणी त्या गावच्या सर्व माता भगिनींना भेटून, भावी भक्त लोकांना भेटून, त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांना सांगतो आम्ही की तुमच्या मुलांनाही आमच्यासोबत 2 तास या ठिकाणी पाठवा. त्यांना संस्कार द्यायचा आहे, त्यांना ध्यान, प्रार्थना, हरिपाठ ह्या सर्व गोष्टी त्या मुलांना शिकवायच्या आहे. आणि त्या 2 तासाच्या शिबिरामध्ये त्यांचा योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार, लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा, त्यासोबतच मैदानी आणि शारीरिक हे सर्व खेळ त्या मुलांना त्या 7 दिवसामध्ये आम्ही शिकवतो. आणि इथे सुद्धा गेल्या 2 दिवसापासून आजचा तिसरा दिवस आहे. हा 2 तारखेपासून सुरू झालेला जो सप्ताह आहे हा 9 तारखेला याचा गोपालकालाने आणि महाप्रसादाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. तर या 7 दिवसामध्ये मुलांना ध्यान, प्रार्थना, त्यासोबत राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, त्यासोबतच त्यांना धर्माचं शिक्षण, त्यांना व्यसनमुक्तीचं, त्यांना आईवडिलांच्या आज्ञापालनाचं शिक्षण हे सर्व त्या मुलांना बौद्धिकच्या माध्यमातून शिकवले जाते. आणि त्यासोबतच मुलांना शास्त्रासोबत शस्त्रही सुद्धा या ठिकाणी शिकवल्या चाललेलं आहे. असा सुंदर उपक्रम या ग्रामगीता शिवमहापुराण कथेच्या माध्यमातून हा माझ्या माध्यमातून मागच्या वर्षीपासून या गावाला सुरू आहे. जवळजवळ 25 वर्षामध्ये 50,000 विद्यार्थ्यांपर्यंत मला जाण्याचा योग हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्याच कृपेने या ठिकाणी लाभला. अशा प्रकारचं सुंदर असं या सालोरा ग्रामामध्ये गेल्या 57 वर्षापासून हा सप्ताह चालू आहे. धन्यवाद. जय गुरुदेव.
माझं नाव अमोल विनायकराव यावले. आमच्या गावामध्ये सालोरा खुर्द, आमच्या गावामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 57वा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी साजरा होते. तसेच आमच्या गावामध्ये दररोज सामुदायिक प्रार्थना व ध्यान, गावकरी लोकांचा खूप उत्साह असते. त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये स्वर्गमय वातावरण निर्माण होते. तर ही खरोखर आमच्यावर गुरुदेव शक्ती असल्या कारणामुळे आमच्या गावामध्ये हे सर्व वैभव घडून येत आहे. याकरिता गुरुजी शेलोटकर गुरुजी यांचे खूप योगदान आहे. तसेच आमच्या गावामध्ये नवनव प्रकारचे 7 दिवस कीर्तन होत राहतात. तसेच गावातल्या लोकांचा खूप चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतात. याकरता गावाच्या वतीनं मी सर्वांना जय गुरु करतो.